शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये, हेक्टरी 50,000 रुपये.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती.
आवाज कुणाचा?
हेक्टरी 50,000 रुपये अनुदान, हेक्टरी 50,000 रुपये अनुदान. विद्यार्थ्यांची फी रद्द.
महाराष्ट्रामध्ये यावर्षी अभूतपूर्व अशी अतिवृष्टी झाली आणि विशेष करून मराठवाड्याला याचा मोठा फटका बसलेला आहे. आणि मराठवाड्यातील जो शेतकरी आहे अतिवृष्टीमुळे अत्यंत दुर्बल झालेला आहे. शेतकऱ्यांनी जे काही पेरलं होतं ते तर केलंच, पुढचंही भवितव्य त्याचं अत्यंत अंधकारमय झालेलं आहे. आणि म्हणून शिवसेनेची मागणी होती की आम्हाला शेतकऱ्यांना तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये अनुदान दिलं पाहिजे. सरकारनं काल जे पॅकेज जाहीर केलं, खरं तर ही शेतकऱ्यांची पूर्णतः अत्यंत फसवणूक आहे. हे जे आकडे 32,000 कोटीचे जे काही आकडे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केले ते अत्यंत फसवे आकडे आहेत. यामध्ये मागच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरच्या अगोदर झालेल्या अतिवृष्टीसाठी जे काही 2,000 कोटी रुपये दिले होते त्याचासुद्धा समावेश आहे. अनेक ज्या परंपरागत ज्या काही गोष्टी होत्या त्याचाही समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि म्हणून ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. त्यांनी हेक्टरी फक्त 18,000 रुपये अनुदान देऊ असं जे जाहीर केलं, आमची मागणी ही 50,000 रुपये हेक्टरी ही मागणी आहे. त्याबरोबरच आम्ही शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे. या परिस्थितीमध्ये शेतकरी कर्ज फेडूच शकत नाही, कारण की ज्या पिकासाठी त्यानं कर्ज घेतलं ते पिकच राहिलं नाही तर कर्ज फेडायचं कसं? हा शेतकऱ्यांपुढचा हा जो प्रश्न आहे, तर मला वाटतं कर्जमुक्त शेतकरी केला पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. विद्यार्थ्यांच्या फीसचा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांची फीस या अशा परिस्थितीमध्ये सरकारने पूर्णतः ही सरकारनं भरली पाहिजे. अशा ज्या वेगवेगळ्या आमच्या मागण्या आहेत, तर यामध्ये आम्ही वसुलीचं एक तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता हे जे काही अनुदानं येतील, वेगवेगळ्या बँका टपूनच बसलेल्या असतात. त्या बँका काय करतात की शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे आले की त्यांची ते कर्ज वसूल करून टाकतात, हा, खातं होल्ड करतात.
होल्ड करते.
म्हणजे शेतकऱ्यांना इकून द्यायला दिलंय असं दाखवायचं आणि दुसरीकडून ते वसूलही केलं जायचं. असं होता कामा नये. सर्व बँकांना अगदी सक्तीची ताकीद दिली पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्याच्या अनुषंगानं आणि या फसव्या ज्या घोषणा आहेत, या फसव्या घोषणांच्या विरोधामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आमच्या या सर्व मागण्या त्यांच्याकडे आम्ही सादर करणार आहोत.